मित्रांनो, काकण हा चित्रपट तुम्ही नक्कीच बघितला असेल, पण तिला दिलेल्या काकणचा शेवट हा कसा झाला, चला तर बघूया माझ्या शब्दात. आठवणींचा खेळ, भेटण्याची वेळ आहे स्मरणात तुझ्याही मनात असताना, दुरावल्या या चांदण्या, मनाला झाल्या वेदना, माझे हे सुख संसाराचे कुठे जाऊन शोधुना, डोळ्याचे पाणी आटले, त्यातही रक्त साठले, हरवले माझे मन, मलाच येऊन भेटले, हरलो तुझ्या पुढे मी तन मन, तुटले तुझ्या हातूनी काकण.